ज्या महाराष्ट्राने बाळासाहेब ठाकरे यांची एक छत्री सत्ता पाहिली, जिथे मराठी माणूस हा फक्त मुद्दा नाही तर राजकारणाची दिशा होता, त्याच महाराष्ट्रात आज इतिहास वळण घेतोय. दोन दशके एकमेकाविरुद्ध उभे टाकलेले एकाच घराण्यातील पण वेगवेगळ्या वाटावर चाललेले आज एकत्र आले आहेत, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. हा केवळ भावनिक क्षण नाही तर हा आहे मुंबईच्या सत्तेचा आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा गेम चेंजर. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ही युती नेमकी का झाली? कारण गेल्या जवळपास 20 वर्षात मुंबईच्या राजकारणात एक गोष्ट सातत्याने घडत होती, मराठी मतं विभागली जात होती. एकीकडे शिवसेना तर दुसरीकडे मनसे, आणि या दोघांच्या भांडणात सगळ्यात मोठा फायदा कोण घेत होतं तर तो फायदा जात होता भाजपकडे. ही युती भावनेतून झाली असं वाटत असलं तरी प्रत्यक्षात ही युती राजकीय गरजेपोटी झाली आहे. उद्धव ठाकरे यांना हे कळून चुकलं की फक्त सहानुभूतीवर निवडणुका जिंकता येत नाहीत, तर दुसरीकडे राज ठाकरे यांनाही हे समजलं की एकट्याच्या जोरावर सत्ता गाठणं जवळपास अशक्य आहे. म्हणजे दोघांच्याही राजकारणात एक कॉमन पॉइंट आला आहे, एकत्र आलो नाही तर संपलो. आता थेट येऊया मुंबई महापालिकेकडे. बृहन्मुंबई महानगरपालिका ही केवळ महानगरपालिका नाही तर देशातील सर्वात श्रीमंत आणि ताकदवान स्थानिक स्वराज्य संस्थेपैकी एक आहे. आतापर्यंत जे चित्र होतं ते असं होतं, शिवसेनेची पारंपरिक मतं, मनसेची शहरी तरुण आणि आक्रमक मतं ही दोन्ही एकमेकाविरुद्ध उभी राहत होती. पण आता जर ही दोन्ही मतं एकत्र आली तर मुंबईतील अनेक वार्डामध्ये थेट समीकरणं बदलू शकतात. विशेषतः मध्यमवर्गीय मराठी मतदार, नोकरदार वर्ग आणि स्थानिक अस्मितेचा मुद्दा असणारी सर्व मराठी मतं, ही सगळी मतं एकाच दिशेने जाऊ शकतात. याचा अर्थ असा की मुंबई महापालिकेत पहिल्यांदाच खरी थेट लढत या 20 वर्षामध्ये पाहायला मिळेल. आता प्रश्न येतो, भाजपला धक्का कसा बसणार? गेल्या काही वर्षात भाजपची संपूर्ण रणनीतीच ही होती की ठाकरे कुटुंबात फूट पडून राहू द्यायची, मराठी मतं विभागलेलीच ठेवायची आणि आपण त्या पोकळीतून पुढे जायचं. पण ठाकरे प्लस ठाकरे ही युती हा भाजपच्या या संपूर्ण फॉर्म्युल्यावर एक घात झाला आहे. कारण आता भाजपसमोर प्रश्न उभा राहतो, तुम्ही विकासाचं बोलणार आहात पण ठाकरे युती थेट मुंबई कोणासाठी हा भावनिक प्रश्न उभा करते. आणि मुंबईत भावना ही अजूनही मोठी ताकद आहे. जर ही युती जम बसवण्यात यशस्वी झाली तर भाजपला शहरी भागात अपेक्षित मतांचं विभाजन यावेळी मात्र मिळणार नाही, जे आतापर्यंत त्यांच्यासाठी निर्णायक ठरत होतं. इथे आणखी एक मोठा मुद्दा आहे, महायुतीचं नुकसान. विशेषतः शिंदे गटासाठी ही युती अत्यंत अडचणीची ठरू शकते, कारण अनेक शिवसैनिकांच्या मनात अजूनही प्रश्न आहे, खरी शिवसेना कोणाची?
आणि जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच मंचावर आले तर भावनिक पातळीवर तो प्रश्न पुन्हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने नक्कीच झुकू शकतो. याचा परिणाम असा होऊ शकतो की महायुतीतील अंतर्गत मतभेद वाढतील आणि मराठी मतदारामध्ये संभ्रम निर्माण होईल. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ही युती टिकेल का? प्रामाणिक उत्तर द्यायचं झालं तर ही युती कायमस्वरूपी असेलच असं नाही, कारण दोघांचीही राजकीय शैली वेगळी आहे, नेतृत्व सुद्धा वेगळं आहे आणि अहंकाराचाही इतिहास आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, जर या दोघांनी फक्त मुंबई महापालिकेपुरताच फोकस ठेवला तर ही युती अल्पकालीन असली तरी अत्यंत प्रभावी ठरू शकते. म्हणजेच ही युती प्रेमातून नाही तर गरजेपोटी झाली आहे. ही युती म्हणजेच केवळ दोन नेत्यांची भेट नाही, ही आहे मराठी राजकारणाची पुनर्रचना. जर ही युती यशस्वी झाली तर मुंबई पुन्हा ठाकरे कुटुंबाच्या हातात जाईल आणि जर का ही युती अपयशी ठरली तर ठाकरे ब्रँडला शेवटचा धक्का बसेल. म्हणूनच ही फक्त युती नाही, हा आहे ठाकरे घराण्याच्या अंतिम कसोटीचा क्षण. थांबूया या व्हिडिओमध्ये या ठिकाणी, भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर चॅनलला Subscribe करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.